घणसोलीतील मनपा शाळा क्रमांक 76 मधील विद्यार्थी आयुष सिंग याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत मनसेने आक्रमक पवित्रा घेत प्रशासनाला धारेवर धरले आहे. प्रशासनाने सांगितलेल्या नियमांचे उल्लंघन करत सहल काढली असल्याचा आरोप यावेळी मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी केलाय. तसेच आयुष सिंग याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्वांचं निलंबन झालं पाहिजे, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी प्रवक्ते काळे यांनी प्रशासनाला दिलाय.
माझ्या समोर 2016 असेल, 2017 असेल, पिकनिकला घेऊन जाताना, सहली आयोजित करताना खाजगी शाळा असतील अथवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, यांनी काय नियम पाळले पाहिजेत याची संपूर्ण नियमावली आहे. या नियमावलीनुसार 2017 हा शासन निर्णय आहे. पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना ऐतिहासिक विषयाचे ज्ञान मिळावे, भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी प्रत्यक्ष पाहण्यास मिळाव्यात व त्यांची माहिती मिळावी, यासाठी एका शैक्षणिक वर्षामध्ये एकाच शैक्षणिक सहलीचे अथवा ग्रामीण पर्यटनाचे आयोजन करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता प्रदान करण्यात येते. मला हा प्रश्न सन्माननीय आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेबांना आहे. माझा हा प्रश्न सन्माननीय उपायुक्त शिक्षणाच्या खिल्लारी मॅडम यांना आहे. माझा हा प्रश्न शिक्षण अधिकारी यादव मॅडम यांना आहे. इमॅजिका पार्क हे शासनाच्या कुठल्या नियमामध्ये बसतं? इमॅजिका पार्क ही कुठली ऐतिहासिक विषयाचं ज्ञान देणारी गोष्ट आहे? इमॅजिका पार्क भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी अशा कुठल्या तिथे घडतात? कुठलं पर्यटन स्थळ आहे की ज्या पद्धतीने इमॅजिका पार्कला आतापर्यंत 10 ते 12 हजार महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन गेले शाळा? शिक्षण उपायुक्त काय करतायत? महापालिकेचे आयुक्त, शिक्षण अधिकारी, राज्य शासनाला ह्या नियमाला आपण बगल देऊन का मुलांची सहल इमॅजिका पार्कला काढण्यात आली? याच्यामध्ये स्पष्ट लिहिलंय, कुठल्याही पद्धतीने साहसी खेळ, वॉटर पार्क, ऍडव्हेंचर पार्क असलेल्या ठिकाणी सहली काढण्यात येऊ नयेत. माझं आयुक्तांना म्हणणं आहे, जर शासनाचे हे नियम आहेत आणि या नियमांना आपण जर हरताळ फासणार असाल, या विषयाची सखोल चौकशी झाली पाहिजे. मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे आणि यांच्या पगारातून आणि यांच्याकडून महानगरपालिकेचे जे पैसे यांनी वाया घालवले आहेत, ते 1 करोड असो किंवा 2 करोड असो, या फालतू सहलींवर ते पैसे यांच्याकडून वसूल करा. सगळे नियम पायदळी तोडून हे केलंय. शिक्षण उपसंचालक संघवी असतील, त्या संघवी साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांना मी विनंती केलेली आहे, या संदर्भात योग्य ती कारवाई, ताबडतोब निलंबन, यांच्याकडून पैसे वसूल करणं, कंत्राटदारांपासून शिक्षण उपायुक्त यांच्यावरती गुन्हा दाखल करणं, ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मी करतोय. जर योग्य ती कारवाई झाली नाही, महापालिका आयुक्त यांना आम्ही पुढच्या दिवसात झोपू देणार नाही, हा सुद्धा इशारा इथे जाता जाता देतो.